नमस्कार. सहकारी शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर देण्यासंदर्भातील हालचाली गेल्या महिन्याभरापासून सुरू होत्या. सर्वांना, सर्व सभासद, शेतकरी, कामगार, ट्रॅक्टर मालक, ऊस तोडणी वाहतूकदार लोक व सर्वांनाच एक आनंदाची बातमी सांगण्यासाठी म्हणून आज आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. का मागील आठवड्यामध्ये आपल्या राज्याचे अर्थमंत्री, आपले नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, आपले सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील साहेब, साखर आयुक्त सालीमठ साहेब व MSC बँकेचे अनास्कर साहेब, दिघे साहेब या सर्वांच्याच आम्ही शिष्टमंडळाने भेटी घेतल्या व आपला हा कारखाना वाचवण्यासाठी म्हणून त्यांना आग्रही भूमिका मांडली. सभासदांचं जे काही मत आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलं आणि आमच्या सर्वांच्या व सभासदांच्या भावना जाणून वरिष्ठांच्या आदेशानुसार, सूचनानुसार माननीय साखर आयुक्त पुणे व प्रादेशिक सहसंचालक सोलापूर यांनी काल अशा पत्र काढलेलं आहे की बाबा साखर कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना काल त्यांनी आदेश दिलेत की आपला ह्या सहकार शिरोमणी कारखाना हा शासनाच्या परवानगीशिवाय व शासनाच्या मान्यतेशिवाय कोणत्याही उद्योजकाला भाडेतत्वावर देण्यात येऊ नये, अशा पद्धतीचं स्पष्ट आदेश, स्पष्ट लेखी सूचना या साखर आयुक्त व प्रादेशिक सहसंचालक यांनी केलेले आहेत. आणि आपल्या या लढाईतला हे सगळं सर्वात मोठं आणि सर्वात पहिलं असं हे यश मिळालेलं आहे. आज नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपल्याला हा यश आपल्या सर्वांच्या एकजुटीमुळे मिळालेला आहे. आणि ज्यावेळेस आम्ही वर चर्चा करायला गेलो, कारण कारखान्याचे चेअरमन गेल्या महिन्याभरापासून खाली अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती करतायत की सरकार असेल, बँक असेल, सर्वांना सोबत घेऊन मी कारखाना भाड्यानं दिला गेलेला आहे, असं एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून गेल्या महिन्याभरापासून सुरू होता. पण ज्यावेळेस आम्ही सर्वांनी जाऊन वरिष्ठ नेते मंडळींना चर्चा केली त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की चेअरमननी फक्त सभासदांना नाही तर वर सर्व नेत्यांना देखील अंधारात ठेवलेला आहे, त्यांची देखील ते फसवणूक करतायत. अजितदादांना या विषयातलं काही माहिती नाही, सहकार मंत्र्यांना असा कोणता प्रस्ताव दिलेला नाही, साखर आयुक्ताकडे कोणता प्रस्ताव नाही ते तर त्यांनी लेखीच दिला आपल्याला. MSC बँकेत आम्ही भेटलो त्यांना देखील काय कल्पना नाही. म्हणजे कोणालाही विश्वासात न घेता जी कायदेशीर प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेचा अवलंब न करता जणू काय आपली वैयक्तिक संपत्ती आहे अशा पद्धतीनं घेणारा उद्योजक बोत्रे पाटील आणि या कारखान्याचे चेअरमन या दोघांमध्येच हा एक प्रकारची डीलच करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. परंतु आजच्या या साखर आयुक्ताच्या आदेशानं त्यांनी शहाणं होऊन या ठिकाणी थांबावं लागणार आहे. जर याच्या उपर जरी जाऊन कोणत्याही कायदेशीर बाबीची पूर्तता न करता, कारण ही संस्था ही सभासदांच्या मालकीची आहे, कोणाच्या एकट्याच्या मालकीची नाही. याच्यामध्ये सभासदांचं 49 कोटीचं भांडवल आहे, भाग भांडवल. यामध्ये सरकारचे जवळपास 20 कोटी रुपये आहेत. सरकारनं हमी म्हणून कर्ज दिलेलं शेकडो कोटीचं कर्ज आहे. असं सर्वांची असणारी संस्था तुम्ही तुमच्या फायद्यासाठी वैयक्तिक प्रॉपर्टीसारखी वापरू शकणार नाही. आणि या आदेशानंतर जर त्यांनी तसा प्रयत्न केला, जर कारण दररोज आपण बघतोय की एकीकडे कागदावरती कोणतीच प्रक्रिया पार पाडली जात नाहीये, सरकार दरबारी कोणताही कागद नाहीये, कोणाला कसलीच माहिती नाही, पण दुसरीकडे मात्र बोत्रे पाटलांनी कारखान्यावर पैसे पाठवले, बोत्रे पाटलाचा कोणतरी माणूस येऊन तिथं कारखान्यावर बसतोय, अशा माहिती रोज मिळत आहेत. आणि ही अतिशय बेकायदेशीर बाब आहे, कारण ही संपत्ती काय कोणाची मालकीची नाही. आणि जर त्यांनी या पत्रानंतर देखील त्यांचं जर कामकाज तसंच जर रेटून करायचं ठरवलं तर ती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे आणि आम्हा सगळ्याला सर्वांना त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करावी लागेल, 420ची कारवाई करावी लागेल. तर त्यांनी जे घेणारे ओंकार शुगरवाले बोत्रे पाटील आहेत व जे देणारे जे चेअरमन आहेत त्या दोघांनाही माझा इशारा आहे की बाबा बेकायदेशीर कृत्य जर आपण करचाल तर आपल्याला कायदेशीर लढाईला सामोरं जावं लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अडचणी येतील. त्यामुळे तुम्ही हा अट्टहास सोडा आणि जे काय हा सभासदांचा कारखाना आहे हा सभासदांच्या मालकीचा राहू द्या आणि सहकार तत्वानुसार चालवा. त्यासाठी लागेल ती मदत आम्ही तुम्हाला करायला तयार आहे. परंतु आपण जर असं जर खाजगी मालकीसारखं जर याचा वापर करायला लागला तर आम्ही ते कदापि होऊ देणार नाही आणि तुमचे सगळे डाव आम्ही सर्वजण मिळून हाणून पाडू.